ओम नमः शिवाय. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. यासाठी महादेवांचं दर्शन घेण्यासाठी भाविक हे मोठ्या रांगेत उभं राहून दर्शनासाठी वाट बघतायत. आता मी पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये आहे. इथेही सेम तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. भाविकांची मोठी रांग आपल्याला पाहायला मिळत असून दर्शनासाठी दोन मिनिटाच्या दर्शनासाठी भाविक हे व्याकुळ झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पुण्यातल्या सगळ्याच महादेवांचे जे मंदिर आहे तिथली हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मंदिर छोटं असो किंवा मोठं असो याने काहीही फरक पडत नाहीये. भाविकांची तेवढीच गर्दी प्रत्येक मंदिराच्या बाहेर आज आपल्याला पाहायला मिळते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं श्रावणाचं वर्णन केलं जातं. पुण्यामध्ये शेकडो वर्षापूर्वीची शिवमंदिरं आजही आपली ओळख टिकवून आहेत. असंच एक पुण्यातील पेशवेकालीन शिवमंदिर म्हणजे ओंकारेश्वर मंदिर. शहरातल्या मध्यवर्ती भागातील शनिवार पेठेमध्ये हे अतिशय भव्य आणि टुमदार मंदिर वसलेले आहे. नदीकाठी असलेल्या या शिवमंदिराचा परिसर मोठा असून हे पुण्यातील पेशवाईची साक्ष देत उभं आहे. चिमाजी आप्पा यांच्या पुढाकाराने मुठा नदीच्या तीरावर हे शिवमंदिर बांधण्यात आलं. पेशवे घराण्यांच्या उपस्थितीमध्ये सतराशे छत्तीसच्या ऑक्टोबरमध्ये या मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम पार पडला. पुढच्याच वर्षी या मंदिरामध्ये शिवलिंगाची स्थापना करण्यात आली. मंदिराच्या आवारात आजही चिमाजी आप्पा व त्यांच्या पत्नी अन्नपूर्णाबाई यांचं स्मृतीस्थळ आहे. ओंकारेश्वर मंदिराचं बांधकाम दगडी असून मंदिराला तब्बल नऊ कळस आहेत. सुबक अशा कोरलेल्या या मंदिराचा कळस अगदी लांबून सुद्धा उठून दिसतो. कलाकुसरीने भरलेल्या या कळसामध्ये महर्षी व्यासांचे शिल्प, हाताची घडी घातलेले आणि डोक्यावर पगडी असलेले दत्तगुरूंचे शिल्प, मा पाना फुलांचे सुंदर नक्षीकाम असलेल्या या कळसावर बसलेले दोन सिंह देखील कोरण्यात आलेले आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये हनुमान, विष्णू यांची देखील छोटी छोटी मंदिरं देखील पाहायला मिळतात. एकंदरीतच या मंदिराच्या स्थापत्येतून पेशवाईची समृद्धी आणि सुबत्ता ही सहज झळकतीये. इतिहासाची साक्ष देत उभं असलेले हे मंदिर स्थापत्य शैलीचा एक उत्तम नमुनाच म्हणावा लागेल. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.